नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये. आता अर्णव सर खूपच खुश असतो आणि तो अंगणामध्ये आता पाण्याची नळी घेऊन मात्र अगदी पूर्ण पाणी हा अगदी चिंब ओलं करत असतो. तेव्हा आता ज्या ईश्वरी तिथे येते, ईश्वरीच्या हातामध्ये गुलाबांच्या पाकळ्याची हे थाली असते. तेव्हा आता ती खुश होत आता अर्णवला विचारते की सर हे काय चाललं? तेव्हा आता अर्णव म्हणतो अगं प्रेमात असं भिजून गेलं पाहिजे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की म्हणजे काय? तेव्हा अर्णव म्हणतो की अगं तुला तुझ्या मनातील प्रेम व्यक्त केलं पाहिजे, प्रेम आहे ना मग नक्की तुझं. त्यानंतर मात्र आता इकडे वल्लरी तिकडे नम्रताच्या घरी आलेली असते आणि नम्रताच्या घरी आल्यानंतर मात्र त्या पेटीतून तिला काहीतरी आता त्या फोटोच्या छोट्याशा कॉफी सापडत असतात आणि त्या ब्लॅक कॉफी बघून मात्र आता ह्या म्हणजे वल्लरीला खूपच आनंद होतो. आणि आता व नम्रता तिच्यासाठी चहा वगैरे करत असते आणि तेवढ्यात मात्र आता ह्या कॉफी आहे तर त्या मात्र ती काढून घेते आणि आता त्या अगदी पूर्ण फ्रेश करण्याचा प्रयत्न करत असते. नंतर आता इकडे ईश्वरी इतकी खुश असते कारण तिला अर्णव सरांना प्रेमाचं प्रपोज करायचं असतं, म्हणून ती आता पूर्ण रूम आपली सजवत असते आणि खुश होत म्हणते की आज मात्र माझ्या जिंदगीमधील नवीन एका प्रेमाचा चॅप्टर सुरू होणार आहे आणि त्यासाठी मी अर्णव सरांना इतकं खास प्रपोज करणार आहे ना, म्हणजे माझ्या नाही तर आता आमच्या जिंदगीमधील नवीन एक चॅप्टर सुरू होणार आहे, म्हणून आता ईश्वरी खूप खुश होत असते. त्यानंतर आता इकडे वल्लरी मात्र त्या सगळ्या काही कॉफी परत मिळवते आणि म्हणते की आता मात्र ईश्वरी देसाई आज मात्र तुझा आमच्या घरातील शेवटचा दिवस असेल. आणि आता वल्लरीच्या हातामध्ये त्या कॉफी पडलेली असते आणि तिने ते पुन्हा ती आता सुप्रिया आणि आता अर्णवच्या वडिलांची ती फोटो कॉपी मिळवलेली असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.